फ्रेंड, माझ्या मिस्टरांना खूप दिवस झालं टमाट्याची चटणी खाऊ वाटली, तर मी कांदा गोल्डन करून घेतला, जास्त लय नाही, कमीच. आणि हिथं कापलेत टमाटे, हिथं कोथिंबीर घेतली आणि शेंगदाणे पण टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, आणि लसूण घेतलाय, लसूण पण टाकणार. आधी आपण टमाटर टाकून घेऊ त्याच्यामध्ये. ह्याच्यात टाकली हिरवी मिरची, मोहरी आणि जिरी. आता टाकते टमाटर. तर इथं टाकून घेणार आहे मी एक चमचाभर मीठ. हा बघा, मस्तपैकी असं हे शिजायला लागलंय चांगलं. बघा, आता मी एक चमचा लाल चटणी टाकायली. हा बघा, लाल आहे त्याच्यात काही आणि तिखट पण, आणि तिखट पण. हा का, दोन्ही पण मिक्स आहे. आणि हा का लसूण मी अशा टाईपचा कुटून घेतला ह्याच्यावर. आता लसूण पण त्याच्यात टाकून देते. लसणाशिवाय चटणी चांगली नाही हे होत. कोथिंबीर पण त्याच्यात टाकून द्यायची, अशी छान लागती म्हणताना. प्रत्येक भाजीमध्ये तर कोथिंबीर पाहिजेच बघा, पण ह्या म्हणजे टमाट्याच्या चटणीमध्ये तर कोथिंबीर लागती म्हणजे लागती. शेंगदाण्याचा कुट्टा पण टाकायचा आहे. का हे असा गिलासात कुटला आहे थोडाफार. हो का. बघा, आता बघू शकता छानपैकी झाली, पण उचिडाला काय होतंय बघा, मला माहीत नाही. तर आता ह्याच्यात कोथिंबीर टाकते मी. आणि हलवून घेते. हळद पण टाकायला लागली थोडीफार. आता चटणी झाली तयार, रेडी. थोडा आता त्याला झाकून ठेवते. हा का, अशी चटणी केली आहे मी. आता थोडं पाणी टाकलं, झाकून ठेवलं. आम्हाला ना अशी पातळ पाहिजे होती चटणी, म्हणून आम्ही तशी केली आहे. आता बंद करून घ्यायचा गॅस. बघा, बंद केला आणि आता खायची सुरुवात आहे नुसती. आता ह्याला हलवून झालं खाणं. बघू शकता ताव का कसं झालंय, एकदम छान.